आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
30 जुलै रोजी अहिल्यानगर जिल्ह्यामधील वांबोरी येथील KSB कंपनीमध्ये कामगार संघटनेच्या अधिकृत कार्यालयाचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. 2013 साली संघटना स्थापन करण्याचा निर्णय कमिटीनं घेतला होता आणि त्यावेळी कैलासवासी संभाजीराव मोरे यांचा मोठा सहभाग होता. त्यांच्यासोबतच संस्थापक अध्यक्ष शंकरराव मोरे, किसनराव जवरे, दिलीप ससे, विद्याधर मढये तसेच राजू गुजर आणि सर्व कामगार यांचं मोलाचं योगदान राहिलंय. उद्घाटन सोहळा कंपनीचे deputy general manager production Shri Bapat यांच्या हस्ते पार पडलाय. याप्रसंगी वांबोरी फाउंड्री डिव्हिजनचे प्लांट हेड बागल तसेच senior manager Gaikwad, HR manager Shelke, purchase manager Deshmukh तसेच senior manager Jetty, finance manager Fund तसेच CI division manager Deshpande यांच्यासह कंपनीचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी श्री श्रावण रोकडे, दिलीप ससे आणि पांडुरंग मोरे आणि सर्व कामगार हजर होते. KSB कामगार संघटनेचे अध्यक्ष शंकरराव मोरे, उपाध्यक्ष विद्याधर मडये, खजिनदार किसनराव जवरे, सर्व पदाधिकारी, ऑफिस स्टाफ आणि कामगार मोठ्या संख्येनं सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. अधिकृत कार्यालय सुरू झाल्यामुळे कामगार आणि संघटना यांच्यामधील संवाद अधिक सशक्त होणार आहे. कामगारांच्या हक्कासाठी संघटनेच्या लढ्याला नवं बळ मिळणार आहे असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
आज रोजी KSB कंपनीने युनियनसाठी एक भव्यदिव्य असं आम्हाला युनियन ऑफिस दिलं. आमच्या युनियनची स्थापना 2013 रोजी झाली. तेव्हापासून आम्ही कामगारांच्या पगारामध्ये चांगल्या प्रकारे वाढ केली. साधारणतः आता सरासरी 75,000 रुपये ॲव्हरेज सर्व कामगारांना पगार आहेत. असे या युनियनने चांगले काम केलेले आहे. सर्व कामगार कंपनीमध्ये सर्व खुश आहेत आणि सध्या कामगार 60 लोक परमनंट आहेत व 400 लोक कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत. असे या KSB multinational कंपनीमध्ये आम्ही साधारणतः 40 वर्षापासून काम करत आहोत. असे या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना सर्व कामगार खुश आहेत. आज रोजी या ऑफिसचं उद्घाटन झालं आहे, तरी सर्व कमिटीच्या वतीने व कंपनीच्या वतीने मी सर्व कामगाराचे व कंपनीचे सुद्धा आभार मानतो, थांबतो.
सचिन गडाख, c 24 तास, वांबोरी.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.